Tej Marathi news मार्फत बुधवारी संध्याकाळी प्रसारित बातमीचा इम्पॅक्ट. वादळी वाऱ्याने झालेल्या नुकसान भरपाईचे गुरुवारी सकाळी तात्काळ पंचनामे पूर्ण. बुधवार रोजी संध्याकाळच्या सुमारास अचानक पावसाचा जोरदार वादळी वारा वाहल्याने माणगाव तालुक्यातील पुरार, वणी, नांदवी गावातील अनेक घरांना, इमारतींना व शेलींच्या गोट्याचा मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची तेज मराठी न्यूज मार्फत तात्काळ बातमी प्रसारित करण्यात आली होती व नुकसान झालेल्या ग्रामस्थांकडून तेज मराठी न्यूजच्या माध्यमातून शासनाकडे झालेल्या नुकसानाच्या भरपाईसाठी विनंती देखील करण्यात आली होती. तेज मराठी न्यूज मार्फत बुधवारी संध्याकाळी प्रसारित बातमीची दखल घेत शासनाकडून तात्काळ गुरुवारी सकाळी वादळी वाऱ्यामुळे नागरिकांच्या झालेल्या नुकसानच्या भरपाईकरिता तात्काळ पंचनामे करण्यात आले. पुरार गावातील चक्रीवादळामुळे अनेक ग्रामस्थांच्या घरांच्या छतांचे पत्रे व कौले तुटून उडून पडल्याने खूप नुकसान झालंय. एका शेतकरीचा शेळ्यांचा गोठा तर पूर्णपणे जमीनदोस्त झालाय. पुरार येथे झालेल्या नुकसानीची पाहणी करून तलाठी वैभव अंब्रेसह स्थानिक सरपंच, उपसरपंच, सदस्य, तलाठी कार्यालय व ग्रामपंचायत कर्मचारी व ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत संपूर्ण गावातील वादळी वाऱ्यामुळे झालेल्या नुकसानचे पंचनामे पार पडले आहेत. प्रतिनिधी रिजवान मुकादमसह bureau report, Tej Marathi news, Purar, Raigad.
सोळा मे रोजी गुरुवारी काल अ, साधारण तीन साडेतीनच्या दरम्यान अ, चक्रीवादळ व हलक्या पावसाच्या सरी आल्याने अ, पुरार गावामध्ये अ, बऱ्याच लोकांचं नुकसान झालेलं आहे आणि त्वरित अ, तेज मराठी न्यूज चॅनलने अ, बातमी प्रसारित केली आणि त्या बातमीची दखल घेता आज सकाळी अ, ग्रामपंचायत तलाठी, अ, ग्रामसेविका आणि सरपंच अ, ह्या ठिकाणी उपस्थित राहिले आणि अ, त्यांनी आता पंचनामा केलेला आहे. परंतु माझी शासनाला विनंती आहे की अ, लवकरात लवकर संपूर्ण गावातील ज्या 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 लोकांचे नुकसान झालेले आहे त्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी ही विनंती.
काल बुधवारी गुरुवार दिनांक सोळा पाच दोन हजार चोवीस रोजी आमच्या पुरार गावचा भर वादळ होऊन भरपूर नुकसान झालेलं आहे. तर तेज मराठी चॅनल न्यूज चॅनल यांनी प्रसारित केलेली बातमी त्याच्यामुळे शासनाला जाग आली व तातडीने आज दिनांक सतरा रोजी येऊन तलाठी, सरपंच, उपसरपंच यांनी पंचनामे केलेले आहे व आश्वासन दिलेलं आहे की ताबडतोब तात्काळ तुम्हाला आर्थिक मदत शासनाकडून मिळेल व ही आश्वासन देऊन गेलेले आहे. हे आम्हाला आश्वासन पुरता न राहता तातडीने आश्वासन मदत मिळावी हीच आमची विनंती.